आठ नंबरला गेलो, म्हणजे शंभर जागा जर निघाल्या तर आमची एकच जागा आहे.
अमरावती जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर आदिवासी संघ आणि विविध सामाजिक संघटनांच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले.
दीडशे जागा आता एकोणीसशे निघाल्या, तीनच जागा. म्हणजे आदिवासींचं शैक्षणिक आरक्षण तर खतम होऊनच राहिलं, त्याच्यासोबत नोकरीमध्ये जे आम्हाला आरक्षण भेटत होतं ते सुद्धा खतम झालं.
आंदोलनकर्त्यांनी आरोप केला की धनगर व बंजारा समाजातील काही घटक आदिवासी प्रवर्गात समाविष्ट होण्यासाठी दबाव टाकत असून प्रशासन त्याला बळी पडत आहे.
आणि आमचा आजचा मुद्दा हा महत्वाचा आहे. अमरावती विभागाच्या अंतर्गत आमचं विभागीय कार्यालय आहे. विभागाच्या अंतर्गत आर्मी तालुक्यामध्ये पाळोदी म्हणून शाळा आहे, आदिवासी विकास विभागाचं.
त्यामुळे खरी आदिवासी जनता शिक्षण, नोकरी आणि आरक्षणाच्या हक्कापासून वंचित राहत असल्याचे त्यांनी सांगितले.
त्या पाळोदी आश्रम शाळेमध्ये एका मुलीसोबत बॅड टच होऊन ते प्रकरण टाकण्यासाठी त्यांचे खिसे यांनी काढून घेतले आणि त्यांनी ह्या आमच्या मुली ह्या वर्गात शिकत नाही असं त्यांनी त्या
आंदोलनादरम्यान आदिवासी विकास मंत्र्यांचा गांजराचा हाल घालून निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच बारा हजार पाचशे रखडलेली पदभरती तातडीने पूर्ण करण्याची आणि बिंदू नामावलीतील अन्यायकारक बदल रद्द करण्याची मागणीही करण्यात आली.
त्यामुळे आपण आयुक्त या नात्यानं, कार्यालय या नात्यानं आपण तो हे प्रकरण हे आम्हाला
राज्यमंत्री इंद्रजित नाईक यांनी बंजारा समाजाला आदिवासीमध्ये सामावून घेण्याची भूमिका घेतल्यामुळे त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा असा इशारा नेत्यांनी दिला. संघ.
महोदय यांच्या कार्यालयासमोर जय वडखन आदिवासी संघ आणि सर्व सामाजिक संघटना अमरावती जिल्ह्यातील यांच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. धरणे आंदोलन करण्याचं कारण एकच, गेल्या काही दिवसापासून धनगर समाज असेल, बंजारा समाज असेल, काही इतर जाती असेल, आदिवासी समावेश करण्यासाठी मोठ्या प्रमाणात घुसखोरी करण्याचा प्रयत्न प्रयत्न करीत आहे. इथल्या प्रशासनावर, इथल्या राज्यकर्त्यांवर मोठ्या प्रमाणात दबाव टाकून आदिवासीमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहे, त्याचा आम्ही निषेध करतो. आणि म्हणून आम्ही आज आंदोलन यासाठी केलेलं आहे का आदिवासी हा कोणत्या गॅजेटवर कोणत्या गॅजेटला मानत नाही, कारण की मराठा समाज बांधवांनी गॅजेटनुसार त्यांना ओबीसी प्रमाणपत्र देण्यात यावं अशी त्यांची मागणी आहे आणि काही ठिकाणी ते प्रमाणपत्र देण्यात आले. परंतु हा देश लोकशाहीचा देश आहे, इथे निजामशाही चालत नाही, इथं मुघलशाहीचा आता राज्य नाही आहे, इथं राजेशाही नाही आहे, ना इंग्रजाचं राज्य आहे. त्यामुळे भारत हा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे पन्नास मध्ये भारताला संविधान दिले, त्या संविधानावर हा देश चालणार आहे. आणि कोणाला जर वाटत असेल तर निजामशाहीच्या गॅजेटवर हा देश चालत चालवायचा आहे, निजामशाहीच्या गॅजेट गॅजेटमध्ये आम्ही आदिवासी आहे, हे कदापि आम्ही सहन केल्या जाणार नाही. कारण की हा देश इथल्या आदिवासींचा आहे. तुम्ही जर हैदराबाद गॅजेटचं जर आम्हाला उदाहरण देत असेल तर या देशाची निर्मिती गोंडवाना लँड म्हणून झालेली आहे. म्हणजे भारत जो भारत हे राज्य आहे, भारत जो देश आहे या गोंडवाना लँडवर आहे. त्याच्यामुळे इथचे जे आदिवासी आहे हे प्रथम नागरिक आणि मूल निवासी आहे आणि बाकीचे अदर जे लोक असतील जे आमच्यावर प्रचंड प्रमाणे प्रभाव टाकण्याचा किंवा आमचं शोषण करण्याचा प्रयत्न करताय, ते इथं असणारे लोक ते इथचे नागरिक नाही, हे शंभर टक्के तुम्ही सत्य आहे. त्यामुळे आम्ही जे आज आंदोलन केलं त्या आंदोलनाची पार्श्वभूमी अशीच आहे का आदिवासीमध्ये हे औरंगाबाद असेल, औरंगाबादमध्ये आदिवासींच्या काही शेख सारख्या माणसांनी आमच्या व्हॅलिड्या घेतल्या, नोकऱ्या मिळाल्या, त्याच्या विरोधात आमचं आंदोलन आहे. आमचे बारा हजार पाचशे पदभरती अजूनपर्यंत झाली नाही, त्याच्यासाठी आमचं आंदोलन आहे. त्याच्यानंतर ज्या आमचा बिंदू नामावली दोनवर होता तो आठवर गेला, म्हणजे आमचं त्यांनी राजकीय आरक्षण समाप्त करण्याच्या मागं आहे, आमचं शैक्षणिक आरक्षण ते खतम करून आले, परंतु नोकरीमध्ये सुद्धा ते आम्हाला आरक्षण आरक्षण खतम करण्याच्या मागं आहे, त्याच्या विरोधात आहे आमचं आंदोलन होतं. आणि येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या काळामध्ये आज आम्ही हा गाजर घालून आमच्या सर्व आम्ही सर्व आदिवासी समाज बांधव विद्यार्थ्यांनी आज गाजर घालून आदिवासी विकास मंत्र्याचा आम्ही निषेध केलेला आहे. त्याच्यासोबत राज्यमंत्री जे आहे आमचे इंद्रजीत नाईक, ते म्हणतात का आधी आदिवासीमध्ये बंजारा समाजाला समाविष्ट करा, नाही केलं तर मी मंत्रिपदाचा राजीनामा देईन. तुम्ही खुशाल त्या मंत्रिपदाचा राजीनामा द्या, कारण की आदिवासी तुम्ही नाही आणि आदिवासी तुम्ही मोडत नाही, त्यामुळे तुम्हाला त्या पदावर राहण्याचा काही अधिकार नाही. आम्ही तुम्हाला आदिवासी राज्यमंत्री म्हणून कधी अपनावणार नाही किंवा तुम्ही आमचे आदिवासी मंत्री आहे, आम्ही कधी आमच्या मनात ठेवणार नाही. तुम्ही खुशाल राजीनामे द्या. त्यामुळे आज आम्ही हा गाजर घालून आम्ही आज विभागीय आयुक्त कार्यालयाला आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनाच्या माध्यमातून संपूर्ण आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून या पूर्ण जिल्ह्यातील आदिवासी समाजाला आवाहन करतो की येणाऱ्या तीस तारखेला मोठ्या भव्य दिव्य स्वरूपात तीस तारखेला आदिवासींचा भाकर मोर्चा निघणार आहे. त्यामुळे भाकर मोर्चामध्ये सर्वच समाज बांधवांनी, सर्वच संघटनांनी, सर्व युवक वर्गांनी एकत्रितपणे आंदोलनामध्ये सहभागी व्हा, एवढीच मी विनंती करतो.